नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. तर आज आपण बघणार आहोत, आता श्रावण महिना चालू आहे, मग श्रावणात शिवपिंडाची कशी पूजा करायची सोप्या पद्धतीने, तसेच शिवामूठ कशी अर्पण करायची आणि त्याचे काय फायदे आहे, तसेच अभिषेक कसा करायचा, हे सर्व आपण बघणार आहोत. तर ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपल्या घरात काही अडचणी असतील, पितृदोष लागलेले असतील, कुणाची व्यसनमुक्ती करायची असेल, काही मानसिक आणि शारीरिक आजार असतील, तर आपण श्रावणात सोमवारी महादेवाची पूजा करायची आहे आणि शिवलिंगावर अभिषेक केला पाहिजे. श्रावणात दर सोमवारी तर नित्यनियमाने केला पाहिजे. बघा, तुमच्याकडं शिवलिंग आहे की नाही माहीत नाही, पण आपल्या देवघरात शिवलिंग हे असलंच पाहिजे. ज्याप्रमाणे आपण आपल्या देवघरात गणपती बाप्पाची मूर्ती ही प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात असते, त्याप्रमाणे शिवलिंग ही प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात असलंच पाहिजे. नसेल तर ते लवकरात लवकर स्थापित करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रुद्रयंत्र, शक्य असल्यास घरात रुद्रयंत्र ही स्थापित करावं. आणि रुद्रयंत्रावर आपण जर अभिषेक केला आणि ते पाणी प्यालो, तर आपण जर हे तीर्थ प्यालो तर लहान मुलं मुली किंवा घरातले जे कर्ते पुरुष आहे त्यांना काही मानसिक अडचणी आहे किंवा काही बाधा आहे किंवा लहान मुलं खूप हट्टी आहे, त्यांच्यासाठी हे तीर्थ खूप उपयोगी आहे. श्रावणात तर आपण रोजच पूजा केली पाहिजे, पण दररोज वेळ मिळाला नाही तरी श्रावणातून दर सोमवारी तरी निदान आपण शिवलिंगाची आणि शिवपिंडीची आपण पूजा तर नक्की केलीच पाहिजे. तर महादेवाची पूजा कधी करावी? बघा, महादेवाच्या पूजेसाठी प्रदोष काळ हा सर्वात उत्तम मानला जातो. तो प्रदोष काळ म्हणजे क किती केव्हा, तर संध्याकाळी पाच वाजेनंतर किंवा साडेपाच नंतर साडेसात ते आठ वाजेपर्यंत. बघा, तुमच्या घरात काही म्हणतील, काही लोक म्हणतील आम्ही वर्किंग आहोत, आम्हाला यावेळेस वेळ मिळत नाही, तर आपण संध्याकाळी पूजा करू शकतो आणि संध्याकाळी ही पूजा करणं तर आणखी उत्तम आहे.
तर आता आपण बघणार आहोत की शिवपिंडीचा घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा अभिषेक करायचा. तर त्यासाठी आपल्याला एक गळकी, आपण बघा शिवपिंडीवर थोडंसं थेंब थेंब पाणी गळतं, तशी गळकी भेटती, तशी गळकी पाहिजे. आणि आपली जी शिवपिंड आहे ती एका आपल्या देवाचं जे ताट असतं त्यात घ्यायची आणि जे शिवपिंडीचं तोंड आहे हे अभिषेक करत्यावेळी हे उत्तरेकडं आलं पाहिजे. आणि मग ती गळकी बरोबर शिवपिंडीच्या वरती ठेवायची आणि ते सर्व ताटात ठेवून घ्यायचं. मग बघा, ते बरोबर थेंब थेंब पाणी हे शिवपिंडीवर
पडतं आणि ते बरोबर खाली त्या ताटात साचतं. तसंच आपण अगोदर अकरा वेळेस हे चमच्याने पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि नंतर पंचामृताने. तर पंचामृतामध्ये काय येतं? दूध, दही, तूप, मध आणि साखर या पाच गोष्टी घ्यायच्या आहे आणि पंचामृताने शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. आणि पंजा पंचामृताने अभिषेक करून झाला तर पुन्हा पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याने अभिषेक करायचा. आणि शिवलिंग मग आपला अभिषेक झाल्यावर व्यवस्थित पुसून घ्यायचं. आणि मग बघा शिव आपला अभिषेक करून तर झाला आणि व्यवस्थित पुसून झाल्यावर मग ती पिंड एखाद्या पांढऱ्या वस्त्रावर किंवा मग त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवून पुन्हा व्यवस्थित ठेवायची. आणि मग कशा पद्धतीने पूजा करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मग महादेवाच्या पिंडीला आपण भस्म अर्पण करायचे, भस्म लावायचे. तर भस्म आपल्याला आपल्या ज्या स्टोअरमध्ये ते मिळून जातं, पण मग ते कोणत्या बोटांनी लावायचं तर ते मधल्या तीन बोटांनी लावायचं. बघा ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचं प्रतीक असतं. आणि भस्म लावून घ्यायचं. आणि बघा महादेवाला कधीही हळदी कुंकू अर्पण करायचं नाही. भस्म अर्पण केल्यानंतर जे लाल चंदन आणि पिवळं चंदन भेटतं बघा आपल्याकडे जे स्टोअर असतात जिथं पूजेचे सामान भेटतं तिथं हे मिळून जातं. मग ते अर्पण करायचं. आपल्याला ज्या महादेवाच्या प्रिय गोष्टी आहेत त्या अर्पण करायच्या आहे. महादेवाची पूजा करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती दुसरी कोणतीही गोष्ट न असली नसली तरी चालेल, पण बेलपान हे तर पाहिजेच. आणि बघा तसंच कापडाचं हे पांढरं वस्त्र, त्यानंतर बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ, कण्हेराची फुले, रुईचे फुलं, परत गोकर्णीचे फुलं हे सर्व महादेवांना प्रिय आहेत. पांढरे फुलं, तसेच आपल्याकडं आघाड्याची पानं मिळतात बघा, ते आघाड्याची पानं, हे सर्व गोष्टी महादेवांना प्रिय आहे. तर या सर्व गोष्टी वाहण्यासाठी आणायच्या आहे. बघा आपण हे सर्व शिवपिंडीवर अर्पण केल्यानंतर मग प्रसाद म्हणून एखादं फळ किंवा आपण साधं दूध साखर म्हणून प्रसाद म्हणूनही अर्पण करू शकतो. मग आपली अशी झाली ही शिवपिंडीची सोपीशी पूजा. मग आपण बघणार आहोत आपण शिवामूठ कशी अर्पण करायची. बघा शिवामूठ ही कोणीही अर्पण करू शकते, मुलं, मुली, स्त्री, पुरुष याच्यासाठी कोणतेही नियम नाही की यानीच केलं पाहिजे यानी, असं काही नाही आहे. बघा आपण शिवामूठ ह्या वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळ्या अर्पण करतो. तर पहिल्या वेळेस आपण म्हणजेच पहिल्या सोमवारी आपण तांदळाची शिवामूठ अर्पण करतो.
दुसऱ्या सोमवारी आपण तिळाची शिवामूठ अर्पण करतो. तसंच तिसऱ्या सोमवारी मुगाची, जे आपले घरात हिरवे मूग असतात त्याची, आणि चौथ्या सोमवारी ही जवस. अशा प्रकारे चारही सोमवारी हे वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ अर्पण करतो. तर शिवामूठ कशी अर्पण करायची? तर पहिल्या सोमवारी बघा आपण तांदूळ तांदूळ हातात घ्यायचे, त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि तीन वेळेस ती शिवपिंडीवर अर्पण करायची. आपण आपल्याजवळ घराजवळ मंदिर असेल तर तिथे जाऊनही शिवामूठ पिंडीवर अर्पण करू शकतो. तर शिवामूठ अर्पण करत्यावेळी कोणता मंत्र म्हणायचा? शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ महादेवा मनातील इच्छा पूर्ण करा, असं म्हणायचं आहे आणि तीन वेळा शिवामूठ अर्पण करायची. आणि सर्वात शेवटी महादेवाची आरती म्हणायची. जर आपल्याला आरती येत नसेल किंवा टाईम नसेल तर साधा आपला ओम नमः शिवायचा जप केला तरीही चालेल. आणि आपण जी शिवपिंडीवर जे रुद्राभिषेक केलं ते शिवतीर्थ घरातील सर्वांनी घेतलं पाहिजे. ते खूप चांगलं असतं आणि त्याचे परिणामही खूप चांगले असतात. तसेच आपण जसं शिवपिंडीची पूजा केली तसंच आपण रुद्रयंत्राचीही सेम पद्धतीने पूजा करू शकतो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.